आज इयत्ता दहावीचे सरस्वती विद्यालय या केंद्र शाळामध्ये सर्व मुलांचे दहावीचे पेपर चालू आहे आणि पेपर अतिशय आनंदात चालू आहे. कुठल्याही भीतीचं वातावरण नाही आणि शाळेचा प्रशासन अतिशय जोमाने काम करत आहे, अतिशय तीक्ष्ण काम करत आहे. विद्यार्थी चांगल्या प्रकारे पेपर लिहत आहे आणि सर्व या विद्यार्थ्यांना SL 9च्या चॅनलच्या वतीने मनापासून शुभेच्छा.
या सायगाव केंद्रालय शाळेमध्ये प्रशासनाची आपल्याला दहावीच्या पेपरसाठी किती साथ मिळाली?
ह्या केंद्रावर एकूण 3 पूरक शाळा असून एक मुख्य शाळा सरस्वती विद्यालय सायगाव आहे. संबंधित शाळेचे मुख्याध्यापक, संस्थाचालक यांची बोर्डाच्या नियमाप्रमाणे जे जे सहकार्य लागतं ते त्यांनी सगळं सहकार्य आम्हाला दिलेलं आहे. आणि या शाळेवर मार्च 2024ची परीक्षा अतिशय भयमुक्त आणि तणावमुक्त वातावरणामध्ये विद्यार्थी अतिशय चांगल्या प्रकारे लिहित आहे. बाहेरचा कुठलाही उपद्रव ह्या केंद्रावर नाही आहे. एक आदर्श केंद्र म्हणून या केंद्राकडे पाहिलं जातं. आज आपल्याही लक्षात आलं असेल, इथं कुठल्याही प्रकारच्या केंद्रावर कर्मचारी सोडून वर्दळ नाही आहे आणि आपलंही खूप गावाचं, वार्ताहरांचं आणि प्रतिष्ठित लोकांचं खूप सहकार्य आहे. हे एक वैचारिक गाव आहे आणि ह्या दृष्टिकोनातून हे केंद्र अतिशय सुरळीत चालू आहे.
तर काय सांगतात, दहावीचे बोर्डाचे जे पेपर चालू आहेत सायगाव येथे केंद्र शाळा सरस्वती सरस्वती विद्यालय, ते आपल्याला आता काय परिस्थिती वाटते केंद्राच्या दहावीच्या पेपरच्या बाबतीमध्ये?
सरस्वती सायगाव केंद्रामध्ये केंद्र क्रमांक हा 1611 आहे. एकूण 308 विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. अतिशय व्यवस्थित अशा भयमुक्त वातावरणामध्ये विद्यार्थी पेपर लिहित आहेत.